नवापुरात नोबेल हॉस्पिटलमध्ये तोडफोड, रुग्णाचा मृत्यू, नातेवाईकांचा संताप अनावर, सहा जणांवर गुन्हा. नवापूर डॉक्टर असोसिएशनतर्फे आज निवेदन, दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी. उपचारासाठी रुग्णालयात आलेल्या रुग्णाचा मृत्यू झाल्याने नातेवाईकांनी डॉक्टर व कर्मचाऱ्यांना मारहाण करीत रुग्णालयातील साहित्यांची तोडफोड करून नुकसान केल्याची घटना नवापूर येथे घडली आहे. या प्रकरणी डॉक्टरांनी दिलेल्या फिर्यादीवरून नवापूर पोलीस ठाण्यात सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून या मारहाणीच्या घटनेचा नवापूर डॉक्टर असोसिएशनने निषेध नोंदविला आहे. याबाबत सूत्रांनी दिलेली माहिती अशी, गुजरात राज्यातील सुंदरपूर येथील राजूभाई फत्याभाई गामित यांना श्वास घेण्याचा त्रास होऊ लागला. तसेच त्यांच्या छातीत दुखू लागल्याने उपचारासाठी त्यांना नवापूर येथील डॉक्टर अजय कुवर यांच्या नोबेल हॉस्पिटलमध्ये आणण्यात आले. या ठिकाणी रुग्णालयातील सहकारी डॉक्टरांनी राजूभाई गामित या रुग्णावर प्राथमिक उपचार केला. त्यानंतर डॉक्टर अजय कुवर यांनीही येऊन उपचार केले, परंतु हृदयविकाराच्या झटक्यामुळे राजूभाई फत्याभाई गामित यांचा मृत्यू झाला. त्यामुळे वेळेवर उपचार मिळाला नाही व डॉक्टर उपचारासाठी लवकर आले नसल्याचा आरोप करीत मयताच्या नातेवाईकांनी डॉक्टर अजय कुवर यांना शिवीगाळ करीत मारहाण केली. तसेच इतर कर्मचाऱ्यांनाही देखील मारहाण करण्यात आली. त्याचबरोबर नोबेल हॉस्पिटलमधील कम्प्युटर, वैद्यकीय साहित्यांची तोडफोड करीत मालमत्तेचे नुकसान केले. या तोडफोड व मारहाणीचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित झालाय. हा प्रकार काल मंगळवारी सकाळी 8 वाजेच्या सुमारास नोबेल हॉस्पिटलमध्ये घडला. याबाबत डॉक्टर अजय कुवर यांनी नवापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार 5 ते 6 अनोळखी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपास पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे करीत आहे. त्या संदर्भात कारवाई झाली नसल्या कारणाने त्या संदर्भात नवापूर डॉक्टर असोसिएशनतर्फे आज नवापूर तालुक्याचे कार्यकर्ते, दंडाधिकारी तथा तहसीलदार, पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. काल दिनांक 11/3/2025 रोजी नोबेल हॉस्पिटलचे डॉक्टर अजय कुवर यांच्यावर रुग्णाच्या नातेवाईकांकडून प्राणघातक हल्ला झालाय. त्या संदर्भातील FIR आम्ही कालच नोंदविले आहे. प्रशासनाकडून आम्हाला कार्यवाहीची अपेक्षा आहे. हा अर्ज देईपर्यंत तरी अपेक्षित अशी कार्यवाही झालेली नाही असे कळले तरी आम्ही सर्व आपणास पुनश्च एकदा निवेदन देऊ इच्छितो की झालेल्या प्रकरणातील दोषींना कडक शासन व्हावे, अशी घटना पुन्हा घडू नये. कायद्यानुसार अपेक्षित कार्यवाही जर उद्या झाली नसेल तर आम्ही नवापूर तालुक्यातील सर्व वैद्यकीय क्षेत्रात काम करणारे डॉक्टर्स व इतर सर्व संलग्न उद्या आमचे काम एका दिवसासाठी पूर्णपणे बंद ठेवणार आहोत. अत्यावश्यक सेवा देखील बंद राहतील याची आपण नोंद घ्यावी. यानंतर देखील अपेक्षित कार्यवाही झालेली नाही असे असल्यास आम्ही आमचे आंदोलन जिल्हा स्तरापर्यंत नेऊन संपूर्ण जिल्ह्यातील वैद्यकीय सेवा जोपर्यंत दोषींवर कार्यवाही होत नाही तोपर्यंत बंद ठेवणार आहोत. आम्ही आपणास याची पूर्वकल्पना देत आहोत, असे नवापूर डॉक्टर असोसिएशन यांनी सादर केलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले. सुनील पवार, NazarBaaz News, Navapur.
मी डॉक्टर अजय कुवर, नोबल मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा डॉक्टर आहे आणि आज जी घटना घडली आहे त्याच्याबद्दल मला जे सांगायचे आहे ते मी सांगू इच्छितोय. तर मी असं सांगत आहे की आज सकाळी 8:15 वाजता मला हॉस्पिटलमधून स्टाफचा फोन आला की एक पेशंट, सिरियस पेशंट आला आहे, ज्याला हृदयाचा त्रास आहे आणि त्याला घाम येत आहे असं त्याने मला सांगितलं. त्यानुसार मी प्राथमिक उपचार देण्यासाठी त्यांना सांगितलं की तुम्ही एक तपासणी करून घ्या, ECG करून घ्या आणि मला ते लगेच कळवा. त्या पद्धतीने त्याने ECG केली आणि मला लगेच पाठवलं. लगेच पाठवल्यानंतर मला आढळलं का पेशंटला हृदयाचा तीव्र झटका आलेला आहे. त्यामुळे मग मी त्यांना प्रायमरी टॅबलेट्स जे हृदयासाठी देतात ते द्यायला लावली आणि लगेच मी जे परिस्थितीत होतो त्याच परिस्थितीत लगेच मी माझी गावीहून हॉस्पिटल येण्यासाठी निघालो आणि हृदयाचा झटका एवढा तीव्र होता की मी येता येता पेशंटची परिस्थिती एकदम खराब झाली, परत सिरियस झाली आणि मी आलो तोपर्यंत पेशंटला हृदयाचा अतितीव्र झटका आल्यामुळे पेशंट शुद्धीवर नव्हता. तर मी आल्या आल्या जे माझ्या परीने पेशंटचा जीव वाचवण्यासाठी मी माझी सर्व प्रयत्न केले. त्याच्यात मी पेशंटला तोंडामध्ये श्वासनळीमध्ये ट्यूब टाकली, मग त्यांना मग शॉक दिलं शॉक मशीनने आणि त्याला जे गरज पडले ते सर्व इंजेक्शन सर्व दिले आणि जवळपास 1 तास पर्यंत मी पेशंटला जीव वाचवण्यासाठी प्रयत्न केला, पण हृदयाचा अतितीव्र झटका आल्यामुळे पेशंटला जीव वाचू शकला नाही. पण त्याचा तेच राग मनात धरून जे मयत झालेल्या पेशंटच्या रिलेटिव्हने मला, माझ्या स्टाफला, माझ्या भावाला मारहाण करायची सुरुवात केली आणि आम्हाला मारहाण करून हॉस्पिटलची पण तोडफोड करण्याची सुरुवात केली आणि आम्ही पोलिसांना बोलवलं आणि पोलीस आले आणि त्याने कंट्रोल केलं. तर पोलीस जर लवकर आले नसते तर आम्हाला जीवाचा पण धोका असता, तर आम्हाला त्याने मारून टाकलं असतं.
मी डॉक्टर विशाल वळी, नवापूर डॉक्टर असोसिएशनचा अध्यक्ष या नात्याने आज तुमच्यासमोर आज जी घटना घडली, नवापूर येथील एकमेव असं इमर्जन्सी सेंटर म्हणून प्रख्यात असलेलं डॉक्टर अजय कुवर यांचं नोबल हॉस्पिटल या ठिकाणी आज एक सकाळी अर्जंट एक सकाळी पेशंट आला, बाहेर जाऊन पेशंट आला, जो कधी सरांकडे पहिल्यांदा झालेला होता आणि सर काय त्यांच्या वैयक्तिक कारणास्तव त्यांच्या गावी गेले होते आणि त्यामुळे ते जसं सकाळी पेशंट आला त्याप्रमाणे लगेच मी त्या स्टाफ मेंबरांनी सरांना इन्फॉर्म केलं की असं असं पेशंट आलं आहे, त्याला हृदयाचा त्रास आहे असं त्यांना वाटतंय. की सरांनी त्याप्रमाणे स्टाफला सांगितलं की बाबा की इतर काही चाचण्या ECG किंवा इतर रक्ताच्या करण्यासाठी सांगितलं. तसं चाचण्या झाल्यानंतर तो रिपोर्ट सरांना पाठवल्यानंतर सरांनी सरांना वाटलं की याला हृदयाचा तीव्र झटका आलेला दिसत आहे. त्यांनी प्रायमरी दुसऱ्या ट्रीटमेंट करण्याचं सांगितलं. तसंच ते वेळेवर येण्याचा प्रयत्न केला. येता येता त्यांना थोडा उशीर झाला असं नातेवाईकांचं म्हणणं आहे, पण तसं काय आम्हाला वाटलं नाही. सर वेळेवर झाले आणि सरांनी त्याप्रमाणे ट्रीटमेंट सुरू केली, पण हृदयाचा एवढा तीव्र धक्का लागला होता, त्यामुळे सरांनी वाचवण्याचा प्रयत्न केला, पण रुग्ण दगावला. जसा दगावला त्याप्रमाणे सरांनी त्यांना नातेवाईकांना अप्रोच करून आणि सरांवर ब्लेम केला की बाबा तुमच्या चुकीमुळे मी आमचा रुग्ण दगावला, असं करून त्यांनी मारहाण करायला सुरुवात, त्यांच्या सरांना स्वतः त्यांना मारहाण केली आणि त्यांच्या स्टाफ मेंबर्सला सगळ्यांना मारहाण केली, त्यांच्या भावाला मारहाण केली. आमचं म्हणणं असं आहे की डॉक्टर हा नेहमी पेशंटला, रुग्णाला वाचवण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. जर अशा घटना दुर्दैवाने जर घडत असतील तर मग डॉक्टरांनी अशी इमर्जन्सी सेवा करण्याचा प्रयत्न करावा का नाही करावा, हा प्रश्न आमच्या सगळ्यांना मनामध्ये आता निर्माण झाला आहे. त्यामुळे मी प्रशासनाला अशी विनंती करतो की अशा घटना घडू नये, त्यामुळे योग्य ती कारवाई करावी आणि आम्ही असोसिएशनच्या तर्फे या घटनेचा आम्ही निषेध करतो आहे. धन्यवाद. असोसिएशनतर्फे, महाराष्ट्र डॉक्टर असोसिएशनतर्फे या घटनेचा निषेध करतो. तसेच जिल्हा महाराष्ट्र आदिवासी डॉक्टर असोसिएशन तर्फे सुद्धा या घटनेचा आम्ही निषेध करतो आहे. आणि मी प्रशासनाला अशी विनंती करतो की अशा घटना पुन्हा घडू नये, त्याबद्दल प्रशासनाने अशा घटना घडू नये त्याबद्दल योग्य ती कारवाई करावी. धन्यवाद.
नातेवाईकांनी ही डॉक्टरांची चूक आहे असं मानून मनात ठेवून त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला.
बरोबर.
त्याच्या अनुषंगाने जी काही FIR वगैरे जी काही लिगल प्रोसेस करायची ती आम्ही काल पूर्ण केली आहे.
बरोबर.
अजून पण जी अपेक्षित कारवाई आहे ती काही झालेली दिसत नाही, त्यामुळे आम्ही ह्या निवेदनासाठी आलेलो आहे.
हं, हं.
आता हे निवेदन देऊन आज दिवसभर आम्ही प्रशासनाकडून अपेक्षा करतोय की जी अपेक्षित कारवाई ती व्हावी.
बरोबर.
उद्या आम्ही एक तालुकाव्यापी नवापुरातील सर्व वैद्यकीय क्षेत्रातील काम करणारे डॉक्टर्स आणि केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशन यांचा एक दिवसीय बंद, त्याच्यात अत्यावश्यक सेवा सुद्धा आम्ही बंद ठेवलेल्या आहेत, कारण हा अत्यावश्यक सेवा करणाऱ्या डॉक्टरवरच एक हल्ला झालेला आहे.
बरं. हां, हां.
तर त्याच्यामुळे आम्ही अत्यावश्यक सेवा सुद्धा उद्या बंद करणार आहोत. आम्ही प्रायव्हेट डॉक्टर्स जे काही आहेत आणि त्याच्यात इव्हन मेडिकल स्टोअर ज्या काही असोसिएशन आहे त्यांचा सुद्धा आम्हाला पाठिंबा आहे, कारण जवळपास 24 तास उलटलेले आहेत ह्या घटनेला, तरी अजून जे काही आहेत दोषी त्यांच्यावर कुठलीच कारवाई अजून तरी झालेली नाही, हा अर्ज देईपर्यंत तरी.
हं, हं. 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 हां.
तर आम्हाला अपेक्षा एवढीच आहे की जी काही लिगल प्रोसेस असेल त्याच्याने जी काही कारवाई.
तालुका उच्छल, जिला तापी. आज कुंवर हॉस्पिटल में राजू भाई को पेशेंट भी एक नाम તે 7:30 વાગે દવાખાને જઈએ ના અને ત્યાં ડેડ બોડી આમાં 10 વાગ્યા આસપાસ જમી હતી. એટલે તો તી લીએ ના ને તો હારો ને હારો હતો કે તો પીરતો હતો પોટો હતો.
त्याला काय झालं होतं?
ત્યાં છાતીમાં દુખે, છાતીમાં ખાલી દુખાવ્યું ન અચાનક, એટલે અમે ડાયરેક્ટ ટ્રીટમેન્ટ થોડોક કાઢ લીધી હતી. પછી કાઢી લીધા કે અહીંયા પણ ડૉક્ટર આખ્યો કે કંઈ નહીં તો અહીં રાંધા, એટલે અહીં સર્વર કોઈ નહીં કે.
तुम्हा जेव्हा हॉस्पिटल में येणार तेव्हा डॉक्टर आतो का?
નહીં આવતો કોઈ ડૉક્ટર.
तो कोला वाजता येणार डॉक्टर?
ડૉક્ટર તો લગભગ 9:30 પાછો જ હોય.
आणि तुम्हाला कोला वाजता येणार?
આમાં 7:30 વાગે છે.
काय डॉक्टर काय ठोके बिके का काय?
ડૉક્ટર કંઈ ના ઠોકે.